मस्साजोग गावचे सरपंच मृत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मस्साजोगचे ग्रामस्थ यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. पोलिसांनी थांबवू नये म्हणून धनंजय देशमुख गायब झाले होते. यानंतर त्यांचा मोबाईल सुद्धा स्विच ऑफ येत होता. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ राज्यभरात ठिकठिकाणी आक्रोश मोर्चा काढण्यात आले. त्यातच आज मस्साजोगच्या आंदोलकांनी आक्रमक होत आंदोलन केलं. या आंदोलनाने संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधलं आहे. मस्साजोगच्या नागरिकांना आंदोलनाची गरज का भासली? वाल्मिक कराडला MCOCA का लागत नाहीये? हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातले मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली होती. त्यांच्या हत्येला एक महिना उलटलेला आहे. मात्र अद्याप या प्रकरणातला एक आरोपी अजून सुद्धा फरार आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी विविध चौकशी समिती नेमण्यात आल्या आहेत. त्यातच अटकेत असलेल्या आरोपींवर MCOCA लावण्यात आला आहे. तसंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचं बोललं जात आहे. वाल्मिक कराड हा सध्या CID कोठडीत आहे. त्याची कोठडी उद्या संपते आहे आणि त्याला पुन्हा कोर्टात सादर केलं जाणार आहे. पण त्याच्यावर अद्याप MCOCA लावलेला नाहीये. यामुळे ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. मृत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि काही ग्रामस्थांनी मिळून पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं. मारेकऱ्यांकडून माझ्याही जीवाला धोका आहे असं धनंजय देशमुख यांचं म्हणणं आहे. इथल्या नागरिकांनी काही मागण्या मांडलेल्या आहेत, त्या आता आपण जाणून घेऊया. मस्साजोग ग्रामस्थांच्या या आहेत मागण्या. वाल्मिक कराड याच्यावर 302चा गुन्हा दाखल करून MCOCA लावण्यात यावा. आरोपी कृष्णा आंधळे याला तत्काळ अटक करण्यात यावी. शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा सतीश मानेशिंदे यांची नियुक्ती करण्यात यावी. SIT कमिटीमध्ये पंकज कुमावत या अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी. प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आलेला आहे याची माहिती देशमुख कुटुंबियांना देण्यात यावी. केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना बडतर्फ करून सह आरोपी म्हणून घोषित करण्यात यावं. दरम्यान 14 जानेवारी रोजी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आत्मदहनाचा इशारा देण्यात आलेला आहे. धनंजय देशमुख यांनी वाल्मिकवर MCOCA लावण्याबाबत केलेल्या मागणीवर सुरेश धस म्हणाले, वाल्मिक गुन्ह्यात आरोपी झाला तर त्याच्यावर लगेच MCOCA लावण्यात यावा ही प्रमुख मागणी आहे. MCOCA अंतर्गत आरोप ठेवणं हा कायदा लागला तर आरोपींना काय शिक्षा होईल असे अनेक प्रश्न विचारले जात आहेत.
मकोका कायदा नेमका काय आहे, तो कधी लावला जातो, हे सगळं आता आपण समजून घेऊयात. मकोका म्हणजे काय? महाराष्ट्र सरकारने 1999 मध्ये Maharashtra Control of Organised Crime Act म्हणजे मकोका कायदा आणला. संघटित आणि अंडरवर्ल्ड गुन्हेगारी नष्ट करणं, खंडणीखोर नष्ट करणं हे त्याचं मुख्य उद्दिष्ट आहे. मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना 6 महिने जामीन मिळत नाही. कोणाविरुद्धही मकोका लागू करण्यापूर्वी पोलिसांना अतिरिक्त पोलीस आयुक्तांची परवानगी घ्यावी लागते. कोणत्याही आरोपीवर गेल्या 10 वर्षात किमान 2 संघटित गुन्ह्यांमध्ये सहभागी असेल तरच गुन्हा दाखल केला जाईल. संबंधित संघटित गुन्ह्यात किमान 2 लोक सहभागी असले पाहिजेत. जर पोलिसांनी 180 दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल केलं नाही तर आरोपीला जामीन मिळू शकतो. भारतीय दंड संहितेच्या तरतुदीनुसार ही मुदत फक्त 60 ते 90 दिवसांची असते. मकोका अंतर्गत आरोपीचा पोलीस कोठडीत मुक्काम 30 दिवसांपर्यंत असू शकतो. शिक्षेची तरतूद काय? या कायद्याअंतर्गत जास्तीत जास्त शिक्षा मृत्यूदंड आहे. यात कमीत कमी शिक्षा 5 वर्ष ते जन्मठेप आहे. 5 लाख रुपये दंड आहे. यात आरोपीची मालमत्ता जप्त केली जाते. सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण ताजं असताना परळी तालुक्यात मिरवड फाट्यावर शनिवारी रात्री एका टिप्परने दुचाकीस्वार सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांना उडवलं. त्यांचा जागीच मृत्यू झाला. सौंदाना गावचे सरपंच असलेल्या अभिमन्यू यांच्या अपघाती मृत्यूने जिल्ह्यात गोंधळ उडालेला आहे. या घटनांमुळे स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. पोलिसांकडून या दोन्ही प्रकरणांचा तपास वेगाने सुरू आहे. वाल्मिक कराड विरोधात जेव्हा सबळ पुरावे तपास यंत्रणेला मिळतील तेव्हाच त्यांच्यावर मकोका केला जाऊ शकतो. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपल्याला काय वाटतं? धनंजय देशमुखांनी छेडलेलं हे आंदोलन यशस्वी होईल का? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.